श्री स्वामी समर्थ. सर्वांना शुभ सकाळ. तर आज आजपासून स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणाला सुरुवात केलेली आहे. तर आता एक जुलै ते एकवीस जुलैपर्यंत आपल्याला जी काही स्वामी महाराजांची एकवीस दिवसाची सेवा होईल ती सर्व ताईंनी नक्की करावी, कारण हा जो महिना आहे तो आपल्याला भरभरून स्वामी महाराजांची सेवा करण्यासाठी आहे. तर ज्यांना गुरुचरित्र पारायण करायचं असेल किंवा स्वामीचरित्र पारायण करायचं असेल तर त्यांनी या काळामध्ये नक्कीच पारायण करायचं. आणि ज्यांना स्वामीचरित्र पारायण शक्य नसेल किंवा गुरुचरित्र पारायण शक्य नसेल तर त्यांनी गुरुचरित्र पारायणामधला चौदावा किंवा अठरावा अध्याय याचंसुद्धा पठण केलं तर चालतं. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला घरची कामं असतात, जॉईंट फॅमिली असते किंवा लहान मुलं असतात, जॉबला जायचं असतं आणि त्याच्यामुळे तुम्हाला जर कोणतीच स्वामी महाराजांची सेवा जर करायला जमत नसेल तर सगळ्यात साधी आणि सोपी सेवा स्वामी महाराजांचं नामस्मरण. बघा, आता त्याला कोणत्या कोणता वेळ लागत नाही किंवा कोणता टाईम लागत नाही किंवा त्याच्यासाठी कोणत्या नियम अटी पण नाहीत की जेणेकरून तुम्हाला हे जमणार नाही. तुम्ही बसता उठता काम करताना कधी पण स्वामीचं नाम हे मुखात घेऊ शकतात. आणि जर तुम्हाला जमलंच तर स्वामी महाराजांच्या मूर्तीसमोर किंवा देवघरासमोर बसून दोन उदबत्त्या लावून तुम्ही त्या उदबत्त्या संपेपर्यंतसुद्धा स्वामी महाराजांचा जप करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला तो पण ते पण नाही जमत तर तुम्ही अकरा वेळेस तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकता किंवा अकरा वेळेस श्री स्वामी समर्थ माळ जपा जपमाळ पण घेऊ शकता. अशा बऱ्याच स्वामी महाराजांच्या सेवा आहेत. बघा, एरवी तर आपण सेवा करतोच, तर त्याचबरोबर गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामी महाराजांसाठी काहीतरी सेवा आपण केलीच पाहिजे. आता स्वामी आपल्याला भरभरून देतात, पण आपण पण स्वामींसाठी स्वामींसाठी म्हणायची गरजच नाही. आपण स्वामीसाठी काहीतरी करावं एवढे मोठे आपण नाहोत, कारण स्वामीपेक्षा जगात दुसरं मोठं कोणीच नाही. आणि आपण ही जी सेवा काही करतो तर त्या सेवेमागं पण आपला काहीतरी स्वार्थ असतो की स्वामी मला हे पाहिजे, स्वामी मला ते पाहिजे, स्वामी माझं असं तसं, ह्याच्यासाठी मी तुमची ही सेवा करील, ती सेवा करील, असं आपलं असतं. पण आपण पण कधी तर स्वामींसाठी निस्वार्थपणे काहीही न मागता, काहीही संकल्प न करता स्वामींची सेवा करून बघा. नक्की स्वामी आपल्या मनातील सर्व काही अडचणी ऐकतात आणि त्या अडचणी ऐकून स्वामी महाराज आपल्याला न मागता आपल्या मनात ज्या काही इच्छा आहेत त्या आपल्याला नक्कीच देतात. बघा, अनुभव तुम्ही नक्कीच बघा असं करून. आणि ज्यांच्या काही अडचणी आहेत त्यांनी संकल्प करून सुद्धा स्वामींची सेवा करायची केली तरी पण जमते. आता बघा, संकल्प कसा करायचा.
हा तर सर्वांनाच माहीत आहे. तर संकल्प करून पण सेवा क केलेली ती फळाला येते आणि त्याचे नक्की लगेच रिझल्ट पण आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर आता स्वामीसाठी जर काही सेवा करायची असेल तर संकल्प करण्याची काही गरजच नाही, कारण ही फक्त आणि फक्त स्वामीसाठी सेवा आहे. तर ही पण माझी एकवीस दिवसाची फक्त आणि फक्त स्वामींसाठी सेवा आहे. तर मी काही संकल्प काही केलेला नाही, कारण प्रत्येक वेळेस तर आपण आपल्या अडीअडचणी सांगतो, आपल्या इच्छा सांगतो आणि स्वामींची सेवा करतो. पण ही फक्त अडीअडचणी तर आता माणसाच्या जीवनात असतातच, तरी पण स्वामीला आपल्या मनातील इच्छा माहीत असतात, आपल्याला काय हवं आहे काय नाही स्वामीला ते पण माहीत असतं. पण मनात तर आहे तरी पण ही फक्त आणि फक्त स्वामींसाठी सेवा आहे, त्याच्यामुळे काही संकल्प नाही केलेला ना काही नाही. तर एकवीस दिवसाची स्वामीचरित्र पारायणाची मी सुरुवात केलेली आहे. तर छान असा आजचा दिवस जावो ही स्वामीचरणी प्रार्थना आणि आजचे स्वामीचरित्र पारायणाचे एकवीस अध्याय ही चांगल्या रीतीने पार पडावे ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या सेवेला सुरुवात करते. आपल्या मागे कितीही मोठं संकट असू द्या, कितीही मोठ अडचणी असू द्या, बघा स्वामी महाराजावर विश्वास ठेवा आणि स्वामी महाराजांची सेवा एक श्र श्रद्धेने करा. बघा स्वामी महाराज आपल्याला नक्कीच या संकटातून काढतात. आणि असं वाटतं की जेवढी सेवा आपण करतो तेवढे संकटं पण आपल्या मागे असतात, तर ते पण बरोबरच आहे. कारण जेवढी आपण स्वामी महाराजांची सेवा करतो तेवढे संकटं पण आपल्या मागे तेवढ्याच गतीनं येत असतात. कारण तरी त्याच्यामुळे आपण सेवा सोडून द्यायची नाही, कारण संकटं कोणाच्या मागे येतात तर स्वामी महाराज ज्यां आपल्या स्वामी महाराजांना माहीत आहे की हा आपल्या संकटांना मात देतो की नाही, आपल्या आपण जे ह्यांची परीक्षा घेतो त्या परीक्षेत हे पास होतात का नाही, त्याच्यासाठी स्वामी महाराज आपली परीक्षा घेत असतात. आणि स्वामी महाराज त्या त्यांचीच परीक्षा घेतात ज्या या अडचणीतून या परीक्षेतून बाहेर निघण्यास समर्थ असतात. त्याच्यामुळे स्वामी महाराज हे वेळोवेळी क्षणोक्षणी आपल्या भक्तांची, आपल्या सेवेकरांची ही परीक्षा बघतच असतात. तर त्याच्यामुळे खचून जायचं नाही, धीर सोडायचा नाही, स्वामी आहेत ना पाठीशी, हाच मनी विचार आणि मनात भाव धरून स्वामींची सेवा करायची आहे. बघा लवकर फळ नाही भेटलं तरी पण उशिरा का होईना फळ भेटतच असतं. आणि असं वाटतं की मी ही इच्छा बोलली स्वामी महाराजांना, असं म्हणलं तसं म्हणलं, स्वामी महाराजांनी माझ्या इच्छा पूर्ण करतायत की नाही असं आपल्याला वाटतं. पण बघा टाईम आल्याशिवाय स्वामी महाराज काहीही देत नाहीत. आणि आपण जर काही आपल्या मनातील बोल इच्छा जर असेल आणि ती आपली पूर्ण नाही झाली तर आपण वाईट वाटून घ्यायचं नाही, कारण त्याच्यापेक्षाही काहीतरी मौल्यवान आणि त्याच्यापेक्षाही काहीतरी छान असं आपल्यासाठी स्वामी महाराजांनी काहीतरी लिहून ठेवलं असेल, हाच विचार मनी धरायचा आणि स्वामींची निस्वार्थपणे सेवा करत राहायची. तर बघा, स्वामींवर खरंच विश्वास ठेवून बघा तुम्ही नक्कीच ज्या काही नवीन ताई किंवा दादा आहेत, ज्या अडचणी आहेत, तर त्यांनी स्वामींची सेवा नक्की करा. स्वामी महाराज तुम्हाला भरभरून देतील. असे आहेत माझे स्वामी महाराज, स्वामी माऊली. तर अशी इकडे स्वामी महाराजांची छान अशी पूजा पण झालेली आहे. तर बघा, इकडं पूर्ण संपूर्ण पूजा झालेली आहे आणि स्वामी महाराज एकदम छान असे आणि गोड आज स्वामी महाराजांचं स्वरूप दिसत आहे. इकडं फुलं ती ठेवलेली आहे. तर इकडं हार पण मी स्वामी महाराजांच्या बाजूला ठेवत आहे. तर अशा प्रकारची आजची पूजा झालेली आहे. तर तुम्हाला माझ्या चॅनलवरचे जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व काही मी नवनवीन व्हिडिओ अपलोड केलेले जे असतात तर ते तुम्हाला सगळ्यात आधी व्हिडिओ पाहायला भेटतील. माझ्या या चॅनेलवर तुम्हाला वेगवेगळ्या सेवा, स्वामींचे अनुभव, वेगवेगळ्या ज्या काही नवीन स्वामी महाराजांच्या सेवा आहेत किंवा आता गुरुपौर्णिमेनिमित्त ज्या काही स्वामी महाराजांच्या सेवा आहेत तर त्याचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनेलवर नक्की पाहायला भेटतील. तर सर्वांनी व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका. तर बघा, इकडे स्वामी महाराज किती छान दिसत आहेत. तर आता इकडं आता थोड्या वेळाने सगळं काही उरकून झालेलं आहे. आता आरती करून घेऊ स्वामी महाराजांची आणि नंतर स्वामी महाराजांना नैवेद्य पण दाखवून घेऊ, कारण स्वामी महाराजांना दररोजच्या दररोज आरती झाली, पूजा झाली की नैवेद्य असतोच. तर इकडं स्वामी महाराजांसाठी पाण्याचा पेला भरून ठेवलेला आहे. तर तो दररोजच्या दररोज बदलायचा आणि स्वामी महाराजांसमोर ठेवायचा आणि त्याच्यातलं पाणी नंतर आपण घरी पिलं, सगळ्यांनी पिलं तरी पण खूप चांगलंच, कारण ते ते जे पाणी आहे तर ते फक्त पाणीच नाही तर ते त्याचं स्वामी महाराजांच्या जवळ ठेवल्याने त्याचं तीर्थात रूपांतर होऊन ते एक तीर्थ बनतं, जेणेकरून ते आपल्या घरात शिंपडलं तर निगेटिव्ह वातावरण दूर होतं, घरातील नकारात्मकता दूर होते आणि पॉझिटिव्ह वातावरण घरात राहतं. आणि त्याचबरोबर घरात जर कोणी आजारी व्यक्ती असेल किंवा कोणाचं काही तर सारखं सतत दुखत असेल तर त्या व्यक्तीला जर हे पाणी पिण्यासाठी दिलं तर त्या ह्या तीर्थानं सुद्धा खूप चांगला रिझल्ट दिसून येतो.
बघा, इकडे स्वामी महाराजांसाठी आज गोड असा गुळाचा शिरा बनवलेला आहे, चपाती, भाजी, भात असं बनवलेलं आहे. तर इकडे स्वामी महाराजांची आता आरती करून घेऊया.
ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा, औट मात्रा कोटी सूर्य समप्रभकारा समप्रभकारा, बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निरकारा, योग माया अर्ध मात्रा विचरी बहुपसारा, ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्म सूचकारा, उकार जीवित वर्ण रक्षिशी अखिल चराचरा, ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कलकोटी वास करुनिया दाविली अघटित चरिया रे, लीला पाशे बत करुनिया तोडली भव भया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. यवने पुशली स्वामी कहाहे अकलकोटी पहारे, समाधी सुख ते भोगुनी बोली धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जानिशी मनीचे सर्व समर्था, विनवू किती भवहरा रे, इतुके देई दीन दयाळा नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.
ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देव धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देव धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देव प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा. ओम पुनाय स्वाहा. ओम उदानाय स्वाहा. ओम व्यानाय स्वाहा.
तर व्हिडिओ खूप मोठा होतो, याच्यासाठी मी व्हिडिओ कट केलेला आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
तर इकडं अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे आणि त्याच्यानंतर अकरा वेळेस तारक मंत्र आणि एक ते एकवीस अध्याय स्वामी चरित्राचे पठण करायचे आहे. तर अशी आहे आजची स्वामी महाराजांची सेवा.
श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी.
तर सर्वांनी नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक पण करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.
शंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काळही न नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यानीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूतीन नमनाम ध्यानादितीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतार्थ हे तीर्थ घेई आटवी रे प्रचिती न सोडती तया जया स्वामी घेई हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सर्व ताई आणि दादांना. तर आजचा स्वामी चरित्र सारामृताचा माझा आजचा पहिला दिवस आहे. तर स्वामींचा जप के अकरा माळी स्वामींचा जप केलेला आहे. अकरा वेळेस तारक मंत्र म्हणलेला आहे. आता एक ते एकवीस अध्यायाचं पठण करून घेऊया. तर इकडे बघा, अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुदेव नमः, श्री कुलदैवताय नमः. अक्कलकोट निवासी पुनः दत्ता दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती दुदिंग सगगन सदृश तत्समस्यालित एकनित विमल वचल सर्वांधीश भवंती भवंती त्रिगुरुरहित सद्गुरु तमामी. ओम रक्तांड रक्तवदन पद्मनेत्र सुहास्यवदन कथा टोपीच माला दंडक मुदगडा कटकरक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्व नायक भक्तवत्सल्य कलियुगे श्री स्वामी समर्थधारक पाही माम. जय जय श्री सागर विलासा मायाचक्रचारका अविनाशा शेषशयना अनंतविषा अनामातिता अनंत सकळ विश्वासा जनिता समुद्रकन्या ज्याची कांता सर्व कारण करता ग्रंथारंभी नया तुम त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरशधर अगमलीला जयाची तया मंगलाशी साष्टांग नमन करुणी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत निर्विघ पूर्ण निर्विघ्नपणे हो हे दिसावर प्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता सकळ काव्याती इतिहासाती ब्रह्मसुतेला नमिला जो अज्ञानतिमिरनाशक अविद्याकान सज्जोदिसा प्रकाशक विद्यादायी गुरुवर्य तेवी अस्ति माता पितर तैसे श्रेष्ठ गुरुवर्य त्याच्या चरणी त्याचे नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवाचा अवतार लीलाविग्रही अत्रिकुमार दत्तात्रय नमिन धर्मसंस्थाने कारण युगायुगी अवतार घेणे नानाविध वेश नटणे जगतपत्याचे कर्तव्य मग घेतीसे अवतार प्रत्यक्ष जोका अत्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रत्यक्ष झाला स्वामी रोखे कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोण वर्णाश्रमी कोणासही कळेना ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले त्यासे साष्टांग नमुने करी प्रार्थना जोडून आपला विख्यात महिमा जनी गावाची योजिले करता आणि करविता तुझी एक स्वामीनाथा माझ्या ठाई वार्ता मीपणाशी नसी ऐसी एक स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागे अभय दिदी वरद हस्ते करुणी आता नमो साधुवंद ज्याशी नाही भेदाभेद ते स्वतो सुखी आनंदमय राह सदसद राहती. व्यास वाल्मिकी महाज्ञानी बहुत ग्रंथ रचले जानी वारंवार त्याच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुल मुकुटचो नमिले कवी कालिदासाचे नट प्रिय जगी झाले श्रीधर आणि वामन ज्याची ग्रंथरचना पाहून नाते हे डोलविती माना त्याच्या चरणी नमिले ईश्वर चरणी जरले चित्त ऐसे तुकाराम देव तर मी त्यांना वरप्रसाद करणे. अहो तुम्ही संत जनी माझं दिनावर कृपा करून आपण रात्री राहून ग्रंथरचना करावी. आता करू नमन जोगेश्वर विलक्षण महाज्ञानी आणि सादर बसले परिहंब.